नमस्कार. 3 दिवसांची विश्रांती झाली. सर्दी, खोकला आणि ताप यांनी प्रचंड बेजार होतो. अंगाचं तापमान वाढत होतं तसं बाहेरचंही तापमान वाढत होतं. म्हणजे हाय व्होल्टेज ड्रामा सुरू होता आणि राज्याचं तापमानही वाढलेलं होतं. एवढाच फरक आहे की या तापमानानंतर मला खोकला येऊन कफ बाहेर पडत होता, तर लोकांच्या मनातली मळमळ, जळजळ आणि पित्त असं ओकारीतून बाहेर पडत होतं. आणि हे बाहेर पडणारं पित्त कसं असतं हे आता लक्षात यायला लागलं आहे. म्हणून विश्रांतीनंतर ताप बाहेर पडल्यावर आता जो काही ताप महाराष्ट्राला आलेला होता, त्या गोळ्या घेतल्यामुळं जे काही पित्त वाढलेलं होतं, ॲसिडिटी वाढलेली होती, ती कशी वाढली आहे ते सांगायला आलोय. तुम्ही सगळ्यांनी रुदाली नावाचा चित्रपट पाहिला असेल, डिम्पलचा, आणि त्यातलं एक गाणं फार सुरेख आहे, दिल हुम हुम करे घबराए. म्हणून तर दिल हुम हुम करे घबराए रुदाल्या रडू लागल्या असं याचं टायटल ठेवलंय. या रुदाल्या आता यांना दुःख वेगळंच आहे आणि हे दुःख वेगळंच पैसे घेऊन व्यक्त करू लागलेले आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळावं याविषयी कोणाच्याही मनात शंका असण्याचं काहीच कारण नव्हतं. मराठ्यांना आरक्षण मिळू नये असं एकही वाक्य अनालायझरवर याआधी बोललेलं नाही, असेल तर दाखवून द्यावं. Analyser बंद करायची तयारी आहे. आमचा आक्षेप होता ते आरक्षण मागताना करत असलेल्या आंदोलनातील भाषेबाबत. एखाद्या विशिष्ट व्यक्तीला, विचारधारेला आणि हिंदुत्वाला टार्गेट करून मराठा समाजाला हिंदूंपासून तोडण्याचा आणि जाती जातीमध्ये भांडण लावण्याच्या प्रयत्नाबाबत. जरांगे फडणवीसांना शिव्या देत होते, आयमाय काढत होते, त्याचा विरोध होत होता. तुम्ही नोमानींना सोबत घेऊन आंदोलन करत होतात, त्याचा विरोध होता. तुमच्यासाठी MIMचे लोक छातीचा कोट करायला तयार होते, त्याचा विरोध होता. तुमच्यासाठी Mumbai तल्या मशिदी उघडून देण्याची भाषा समाजवादी पक्षाचे अबू आझमी करत होते, त्याचा विरोध होता. कारण आमच्यातल्या अंतर्गत असंतोषाचा उपयोग करून घेऊन हिंदूंच्या मध्ये दोन मोठ्या समूहांना एकमेकासोबत झुंजविण्याचा हा डाव होता आणि तो ओळखावा आणि याच पद्धतीनं मागणी मागावी घ्यावी असं आमचं म्हणणं होतं. असो, मराठा समाजाचं मनपूर्वक अभिनंदन करायला हरकत नाही. त्यांच्या बहुतांश मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि पुढेही त्या होत राहतील. कायदेशीर लढाईत देखील सरकार सक्षम आहे, कारण हे 5 वर्ष टिकणारं सरकार आहे. त्यामुळं पुढच्या लढाया सुद्धा कायदेशीररित्या कशा परफेक्ट लढायच्या याची कल्पना फडणवीसांना आणि त्यांच्या माणसांना आहे. मनोज जरांगे आंदोलनातून उठले तशी Mumbai करांनी सुटकेचा निश्वास टाकला. राज्य सरकारलाही बरं वाटलं असेल आणि तिथे असलेल्या प्रामाणिक आंदोलकांनाही बरं वाटलं असेल. पण या आंदोलनाच्या आडून महाराष्ट्रामध्ये जातीय तणाव वाढवायचा आणि जाती जातीच्या मध्ये भांडण लावून देऊन देवेंद्र फडणवीस पदच्युत व्हावे यासाठी प्रयत्न करायचे असे मनसुबे असणारे माणसं आता बिळातून बाहेर येऊन रुदाल्यासारखे रडू लागले आहेत. सगळ्यात पहिल्यांदा हरकत नाही, न्यायव्यवस्थेवर ज्या घाणेरड्या स्वरूपातलं भाष्य आत्ता विद्यमान न्यायव्यवस्थेवर काही लोक करतायत ना, त्यापेक्षा कितीतरी पट एका माजी न्यायमूर्तीविषयी मी चांगलं बोलतोय. BG Kolse Patil. कोळसा उगाळावा तितका काळा या म्हणीप्रमाणे हे BG Kolse Patil सुद्धा अगदी मनातली काळीक नेहमीच बाहेर काढत आली आहेत. या BG Kolse पाटीलांनी जातीय तणाव वाढविण्याची एकही संधी सोडलेली नाहीये. आणि आताही मराठा आरक्षणावर मनोज जरांगे कसे फसवले गेले आहेत याविषयी ते बोलू लागलेत. कोळसे पाटलांना हे सगळा प्रकार म्हणजे त्यांचा जळफळाट होतोय की सत्तातून बाहेर काढण्याची प्रक्रिया कशी होऊ शकली नाही, मनोज जरांगे हे कसं काय करू शकले नाहीत. कोळसे पाटील नावाच्या एका महान व्यक्तीला आपण प्रशासनातल्या माणसांचं तोंड बघू नये असं वाटतं आणि त्यांच्यापर्यंत हा विषय जातोय असं सुद्धा वाटतं. म्हणजे तलाठी, ग्रामसेवक ते कोर्ट इथपर्यंत तोंडही बघावं लागू नये अशा लोकांच्याकडे जावं लागेल असं कोळसे पाटील म्हणतात. ब्राह्मणवादी ताकदीने, बघा पुन्हा जात निघते आहे, ब्राह्मणवादी ताकदीने हजारो वर्ष त्यांनी आम्ही त्यांची पाय धुतली असंही कोळसे पाटील बोलतायत. देणारे ते कोण, मालक ते नाहीत, आम्ही मालक आहोत असं कोळसे पाटील म्हणतायत. या कोळसे पाटलांना आणि त्यांच्या माणसांना सत्ता कधी मिळवता आली नाही, पण काही महिन्यापुरते माजी न्यायाधीश असल्याचा एवढा मिजास हा माणूस मिरवतो ना, आश्चर्य वाटतं. चला जाऊ द्या. आणि त्यांना खात्री पण आहे हे कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाही.
अहो, एवढं करताना कोळसे पाटील हिंदुत्वाला बदनाम करायला विसरत नाहीत. कुठला स्वर्ग, कुठला नरक, कुठला देव, या सगळ्या भाषा ते बोलतात. जरा कोळसे पाटलांच्या तोंडून ही वाक्य ऐका.
हा GR म्हणजे तुमच्या तोंडाला पुसलेली पानं आहे. जिसकी जितनी संख्या भारी उसकी सत्ता में भागीदारी, हाच नियम लावला पाहिजे. आम्ही सगळे देशाचे मालक आहोत. हे देणारे कोण आहे? आमचे नोकर आहेत. सगळा मजकूर जर बघितला तर तुम्हाला तलाट्यापासून ग्रामपंचायत अधिकारी, कृषी सहाय्यक अधिकारी, जे जे ज्यांची ज्यांची तुम्हाला तोंड बघायला नको त्या सगळ्यांकडे जावं लागणार आहे. आणि याच्यातून शेवटी कोर्ट आहे. हे जे तुम्हाला कबूल केलंय आज, हे कुठल्याही कायदेशीर कसोटीवर बसणार नाही. ब्राह्मणवादी ताकदीने आम्हाला हजारो वर्ष पायदळी तुडवलं आणि आम्हीच त्यांचंच तीर्थ घेतो. आणि त्यात मराठी फार पुढे आहेत. कुठला स्वर्ग, कुठला नरक, कुठले 33 कोटी देव, कायम तुम्हाला काल्पनिक जगात ठेवून तुम्हाला मूर्ख बनवण्याचं काम ज्यांनी हजारो वर्ष केलं, GR काढून त्यांनी हेच काम केलेलं आहे.
ऐकलेत काय हेतू आहे कोळसे पाटलांचा? कशा करता हे रडणं चाललंय की माजी न्यायाधीश असल्याचा एवढा गैरफायदा घेऊन महाराष्ट्रातल्या मराठा समाजाना आणि ते मराठा असल्याचं दाखवत फसविण्याचा शडविडाच उचललाय का कोळसे पाटलांनी? या कोळसे पाटलांच्या या आधीच्या प्रत्येक गोष्टीमध्ये हे अशीच वर्तनं आपल्याला बघायला मिळत आहेत. म्हणून कोळसे पाटलांच्या या वाक्याकडं मी जरा गांभीर्यानंच बघतोय आणि सरकारला विनंती करतोय, मला ग्रामसेवक संघटनेला विनंती करायची आहे, तलाठी संघटनेला विनंती करायची आहे, ज्यांचं तोंडही बघावं लागू नये असं कोळसे पाटलांना म्हणावं वाटतं, या कोळसे पाटलांचा निषेध करणार आहात की नाही? न्यायव्यवस्थेत टिकणार नाही हे कोळसे पाटील कसं काय सांगू शकतात? ज्या माणसांनी एका खून खटल्यात, मानवत खून खटल्यात आरोपीचे वकील म्हणून काम केलंय, त्या माणसांनी या सगळ्या गोष्टी बोलाव्या याचं आश्चर्य वाटतं. आता काय वाघ म्हणलं तरी खातोय आणि वाघ्या म्हणलं तरी खातोय. मग जरांगेंच्या भाषेत फडणवीसांना वापरतात ते चा वाघड्या असं म्हटलं तर फारसा फरक पडणार नाही ना, कारण त्यांनी आयमाय काढली तर फारसा फरक पडत नसतो, आम्ही काढली तर का पडावा? मी अजून काढलेली नाहीये, तेही सांगून ठेवतो, मी अजून काढलेली नाहीये. त्याच्या पुढे जाऊया. अजून एक माणूस आहे असीम सरोदे, हे वकील आहेत न्यायालयामध्ये. त्यांच्या मुलाखतीतला एकूण चेहराच मी तुम्हाला दाखवतो, वाक्य काहीच ऐकवत नाही, चेहरा दाखवतो. चेहऱ्यावरचे भाव बघा कसे आहेत, बघितलेत ना हे भाव? मी यासाठी काही सेकंद दाखवले की यांचा चेहरा जणू काही सुतक पडलंय असं वाटतोय. सरकारने काही ना काहीतरी आंदोलकांच्या मागण्या मान्य करून त्यांना दिलासा दिलाय, Mumbai ला आंदोलनातून बाहेर काढलंय आणि ते त्यावर खुश आहेत आंदोलक.
सोडू का रे असं विचारून निघून आले जरांगे. अहो एवढंच नाही, जरांगेंनी आता आपलं वैर संपलंय अशी घोषणा केली सरोदेजी. ऐका,
आहे उपमुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी उपोषण सोडायला यावं, तुमचं आमचं वैर संपलं.
पाहिलं ना, असा वैर संपली अशी घोषणा केल्यावर सुद्धा तुमचा चेहरा का सुटकी झालाय? तुम्हाला काय या सगळ्या विषयात प्रॉब्लेम वाटतोय? म्हणजे तुमची भाषा तर अशी आहे जणू काही फसगतच केली आहे. काही अंश दाखवतो एका मुलाखतीतले, बघा.
राजकीय लोकांची वर्दळ सुरू झाली होती आणि त्याच्यामध्ये मी जे संदेश त्यांना लिहून पाठवले होते त्याच्यापैकी बरेच हे अनुत्तरित किंवा वाचनात त्यांच्या आले नाही. त्यामुळे कदाचित घाईने जे कोणते निर्णय घेण्यात आलेले आहे त्याची कायदेशीरता, त्याचा परिणामकारकपणा हा तपासला पाहिजे असं मला वाटते. आणि मनोज दादा जरांगे यांनी ज्या उद्देशांसाठी हे आंदोलन केलं होतं त्याची फलश्रुती ही खूप काही मिळवण्यामध्ये झाली असं आपल्याला म्हणता येत नाही. जे हैदराबाद गॅझेट आहे, गॅझेटियर, ते आधीच मान्य झालेलं होतं, त्याच्यातला सगळा अहवाल मान्य झालेला होता. तर त्या संदर्भातच परत एक नोटिफिकेशन काढून काय मिळवलं असा प्रश्न पडू शकतो.
पाहिलं म्हणजे या रुदाल्यांच्या पैकी दोन झाल्या, आता तिसरी एक रुदाली ऐकवतो. तो कोण? विकास लवांडे, ज्याला त्या भांडणात ओ लवांडे ओ लवांडे म्हणतात ते लवांडे, हेच ते लवांडे जे भिडे गुरुजींच्या शिष्यांना भिडायचा प्रयत्न करतात, तोंडावर आपटतात, हेच ते विकास लवांडे. यांना काय वाटतंय, हे काय म्हणतात, आणि बाकी सगळं ठीक, पण धारकरी, विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल यांनी आपल्या भूमिकेत पाठिंबा कुठे दिलाय? अहो लवांडे, धारकरी असलेल्या संभाजीराव भिडे गुरुजींनी, मी पुन्हा शब्द बदलतोय माझा, श्रद्धेय संभाजीराव भिडे गुरुजींनी या आंदोलनाला मनोज जरांगेंच्याकडे जाऊन पाठिंबा दिलेला होता. मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मताचे भिडे गुरुजी होते. त्यांचे धारकरी प्रामाणिकपणे, विचारा लवांडे, जाऊन जरा बघा त्या अंतरवली सराटीच्या परिसरातील जयराम शेळके नावाचा तरुण जो गुरुजीचा पठ्ठ्या आहे, तो या आंदोलनासाठी आपल्या सर्वस्वपणाला लावून हजर होता. आणि याच पठ्ठ्याने Mumbai त होणारा प्रकार रोखलेला आहे. काही आंदोलक जात होते काय ते बॉम्बे स्टॉक एक्सचेंजकडे, त्यांना थांबवून असा आदेश पाटलांनी दिला नाही असं म्हणून थांबवणारा हा जयराम शेळके नावाचाच तरुण होता, जो गुरुजींचा धारकरी आहे. या तरुणाचं मी कौतुक करेन. लवांडे, तुम्हाला दिसणार नाही, पण हा जयराम शेळके नावाचा तरुण दिसणं आवश्यक आहे. काही क्षण दाखवतो, जरा ऐका.
त्याचा टायमिंग असतो 9:30 ते 3:30 आणि ते गेल्यानंतर सरकारला दखल घेणं भाग आहे, कारण तिथे पूर्ण आर्थिक उलाढाल होते.
कुणी सांगितलं तुम्हाला हे करायचं?
मी स्वतः पोलीस भरती, CRPF, army, PSI, नायब तहसीलदार, तहसीलदार या पदाचा भरती करणारा विद्यार्थी होतो.
नाही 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 आपल्याला आपण बॉम्बे नाही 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 तुम्ही ही सूचना काय करताय की बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला जा म्हणतायत का आपण आम्हाला सगळ्यांना? का बरं?
एक मिनिट ऐका.
तुम्हाला मनोज दादांनी सांगितलं की, तुम्हाला मनोज दादांनी टीमनी सांगितलं की,
अहो, आपल्याला शांततेच्या मार्गाने करायचंय.
हा मग तुम्ही कशाला तिकडे जा म्हणतायत लोकांना, मला हे कळा ना.
सरकार दखल घ्यायले का?
हा मग काय
सरकार दखल घ्यायले का?
पाटलाचा आदेश,
पाटलाचा आदेश आहे का दादा?
जो पाटलाचा आदेश असेल आदेशाने आलोय तर आपण या ठिकाणून मनोजदादांनी जर सांगितलं तरच आपण या ठिकाणचं ठिकाण सोडायचंय, नाहीतर कुठेही जायचं नाही. आझाद मैदान सोडायचं नाही. ज्यावेळेस पाटलांचा आदेश येईल त्याच वेळेस पाटलांनी काय सांगितलंय, शांततेत आझाद मैदानात बसा. आपण शांततेत आझाद मैदानात सांगा.
बघितलं, हाच तो तरुण आहे, त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा तुम्हाला दिसणं आवश्यक आहे. आणि तो स्वतः म्हणतोय की आम्ही खूप काही रोखलंय. एवढंच नाही, तुमच्या आवडत्या लोकसत्ता दैनिकामध्ये एक बातमी आलेली आहे, ती बातमीचा स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवतोय. सरसंघचालक मोहनजी भागवत यांच्याविषयीची ती बातमी आहे. 200 वर्ष सहन करावं लागलं तरी हिंदू समाजानं ते सहन करावं, पण मराठ्यांना आरक्षण द्यावं, त्यात कोणताही आक्षेप नाही, असं स्वतः मोहन भागवत सांगतात आणि स्वतः लोकसत्ता त्याची बातमी करतं. कळलंय? काही कळतंय? काही लक्षात येतंय? या रुदाल्यांना हे लक्षात येत नाही. यांना फक्त आता ब्राह्मण, भाजप, फडणवीस एवढंच उठवायचं आहे आणि हे येऊ नये यासाठी हा उपद्व्याप आहे. आमच्या काय त्यांचं नाव, अक्का सुषमा अंधारे, त्यांनाही भलतं भरता आलाय. मुख्यमंत्री का नाही, उपमुख्यमंत्री का नाही, हे का नाही, ते का नाही, हे विचारताय. जरा बघा,
पण अशा ऐतिहासिक दिवशी जर एवढं मोठं काम भाजपाने केलेलं आहे तर मुख्यमंत्री फडणवीस आणि दोनही उपमुख्यमंत्री या आंदोलनापासून पळ का काढत आहे आणि ते आज आंदोलनस्थळी का नव्हते असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे. आत्तभर मराठा नेत्यांना जे जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं. भाजप नेते नेमके कुणाबद्दल बोलत आहेत? वाशीमध्ये आंदोलकांच्या समोर छत्रपती शिवरायांच्या पायाची शपथ घेऊन शब्द न पाळणाऱ्या, ऐन वेळेला निघून जाणाऱ्या एकनाथ शिंदेबद्दल ते बोलत आहेत की अजित पवारांकडे? काही का असेना, पण या निमित्ताने भाजप नेते पवार आणि शिंदे दोघांनाही मोडीत काढत आहेत.
याला काय म्हणतात माहित आहे? दिवसभर खांद्यावर घेऊन फिरलेल्या माणसाला खाली उतरवताना ठीकसे उतार BC हा जो शब्द वापरतात ना आमच्या मराठवाड्यात, त्या कॅटेगरीतला आहे हा शब्द.
तिथे सगळे गेले होते याचंही भान सुषमा अक्कांना नाही आहे. या रुदाल्यांच्या रडण्याकडं लक्ष द्यावं की दुर्लक्ष करून फेकून द्यावं हाच खरा प्रश्न आहे. यांना महाराष्ट्रातलं वातावरण पेटतं ठेवायचं आहे, राजकीय करायचं आहे आणि यात सत्ता उलथवून टाकण्याचा यांचा मनसुबा होता. पण कावळ्याच्या शापाने मोठं जनावर मरत नसतं एवढंच खरं आहे. नमस्कार.